बरी
उसको मत दिखाओ, नहीं तो
तो प्रयोग करेल.
हा आणि हा सेम साईज आहे का? हा छोटा आहे जास्त बघ.
सब देखो, फ्लेक्सिबल.
सेम साईज आहे, छोटा आहे.
हाँ, वो भी फ्लेक्सिबल, कोई भी डाल सकता है, एक्सचेंज करके डाल सकता है.
आईला मजा आहे रे.
मावड्याला हा कलर चांगला आहे का Aruna?
हो, छान आहे ना.
हा, तिला तिचं सूट.
मावड्या मला मगाशीच म्हणत होता ना तिथं, तिला म्हणलं तिथं.
दोन दोन चार चार तास चालतो.
नाही, तिथून 2 तास बँगलोरला आहे ना आणि तुमकूरहून 2 तास म्हैसूरला आहे.
अरे मग 2 तास वाचन.
चला, इथं लिमिटेड लोकांनी जावा.
लगेच खायला बसले.
एवढं ज्यूस कुठं देते यार, कोणी जेवणार नाही.
वरती चढायचं नाही हा.
खायला लय लोक आहेत, काय काळजी नको.
यांच्या लय मागं नाही लागायचं, जेवायचं जेवते ना.
नाही तुझी.
काय बोलते, काय बोलते ग?
हॅलो, मला जापनीज बोलता येते.
आणि काव्याला?
मला पण येतं बोलता येते.
हा, बोला मग, बोल.
नी हाव.
तू बोल.
मला जापनीज बोलता येते.
बोल ना.
जापनीज.
अरे वा, बरं आहे ना इथं बसायला मला. कार्ड बॅग आण, बॅग आण.
अरे वा, मस्त रूम आहे.
सगळे मोठेच आहे, सेम.
हा. तर सकाळी बँगलोरवरून आम्ही म्हैसूरला यायला निघालो. मध्येच आम्ही श्रीरंगपटणा येथे टिपू सुलतान गुंबज पाहिलं, विल्यम कारागृह वगैरे पाहिलं आणि मग नंतर इकडे आलेलो आहोत म्हैसूरमध्ये. एम प्रो हे हॉटेल आहे, तेथे हा रूम आम्ही बुक केलेला आहे. तर मोठा असा बेड आहे, टी कॉफी मेकर आहे, TV आहे, हे बाथरूम आहे. तर ह्या एका रूमचे फक्त आमच्याच फॅमिलीचं मी सांगेल, तर आम्ही असे तर 14 जण आहोत, 4 फॅमिली आहोत. तर फक्त एक फॅमिलीचा आम्हाला या रूमचा खर्च 9,000 आलेला आहे, इन्क्लुडेड ब्रेकफास्ट, डिनर आणि जो टॅक्स आहे 18% तो मिळून आम्हाला 9,000 खर्च आलेला आहे. आम्ही ना सर्वजण मस्त तयार झालोय आणि आम्ही निघालो आहोत Mysore palace पाहायला आणि आम्ही म्हैसूरमध्ये आहोत. तर या रूमची म्हणजे या हॉटेलची मी तुम्हाला टूर दिलेली आहे. एम प्रो म्हणून म्हैसूरमध्ये हे हॉटेल आहे. तर आता आम्ही सर्व रेडी झालेलो आहोत आणि Mysore palace बघायला निघालेलो आहोत. आता 4 वाजले आणि आजच आम्ही आलो आहोत म्हैसूरमध्ये, थोडासा आराम केला, आता मस्त तयार झालो आणि निघालो.
बेटा बडा हो गया. त्याची पर्सनल काढा.
आता वेदांतला हेच काम आहे, मम्मी पप्पांचे फोटो काढायचे.
एकावर एक बसवलं.
इथून आता आपलं या.
सगळेजण बसले का गाडीत? New member added in bus.
Bus conductor.
आता शिस्त लागेल सगळ्यांना आपल्याला. कुठे विहंग? हाय कर बेटा. हाय बेटा. हा बेटा.
हा इथं आहे आता इथं.
कोण?
येऊ इकडं इकडं.
आता ही बस घे ना याच्यामध्ये. नाही नाही, उरणार नाही अर्धच आहे.
मला आवडत.
एक वाचलं तावडीच्या नावाचं.
संडे आहे ना आज.
सकाळी किती वाजता चालू होत?
हा.
सकाळी किती वाजता चालू होत?
मागे कोण बसलंय वहिनी?
आम्ही तिघ, मामी, मामीचा भाचा.
बाळा.
बाळा.
बाळाला आवडते ना बघी.
तर आम्ही Mysore palace पाहण्यासाठी आलो आणि इथे प्रचंड गर्दी आहे. तर आम्ही बाहेरूनच हा पॅलेस पाहणार आहोत आणि इथून निघणार आहोत, कारण आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढी गर्दी होती तिकीटसाठी सुद्धा. तर Mysore palace हे भारतातलं सर्वात प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. ताजमहल नंतर म्हैसूर पॅलेसचा क्रमांक लागतो आणि इथे वर्षाला 60 लाखाहून अधिक पर्यटक भेट देतात. म्हैसूरच्या मध्यभागी हा पॅलेस आहे आणि हा राजवाडा, हा पॅलेस वाडियार घराण्याचे अधिकृत असे निवासस्थान आहे. आज ज्या जमिनीवर हा राजवाडा उभा आहे ती मूळतः म्हैसूर म्हणजेच किल्ला म्हणून ओळखली जात होती. जुन्या किल्ल्यातील पहिला राजवाडा 14व्या शतकात बांधला गेला होता, जो अनेक वेळा आगीत भस्म व्हायचा आणि त्यामुळे तो अनेकदा पुन्हा बांधला गेला. जुना किल्ला लाकडाचा बांधलेला होता आणि त्यामुळे त्याला सहज आग लागायची. तर सध्याचा किल्ला दगड, विटा आणि लाकडाचा आहे. सध्याची रचना 1897 ते 1912 दरम्यान बांधण्यात आली होती. जुना राजवाडा जळून खाक झाल्यानंतर सध्याची रचना नवीन किल्ला म्हणजेच हा जो Mysore palace आहे त्याला नवीन किल्ला असेही इकडे म्हणतात. तर आम्ही जी बगी घेतली त्यामध्ये पूर्ण फॅमिली आमची बसली होती आणि त्या बगीने या म्हैसूर पॅलेसच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आम्ही त्या बगीने फिरलो. आणि हा तुम्ही समोरचं हे दृश्य पाहत असाल, अत्यंत सुंदर असा हा म्हैसूर किल्ला बाहेरूनच दिसत होता. Mysore palace पाहून आल्यानंतर किंवा आतमध्ये जाताना हे मंदिर लागतं, तर ते आहे श्री श्वेतवराह स्वामी टेम्पल.
ना तुम घर पर लेके जाके आज के दिन में सब हो जाता भैया, सब कुछ हो जाता.
तर जेव्हा आम्ही म्हैसूरमध्ये होतो त्या दिवशी भाऊबीज होती आणि इथे भाऊबीजेचं सेलिब्रेशन चालू आहे. Power of Chaudhari family.
हे साईडला हो ना बाळा.
उभा काढतो, आडवा काढतो, थांब. हा बस, आता एक काम करा आता.
लगेच नाईट ड्रेस घातला बाबा.
हात खाली घ्या, हात खाली घ्या.
थांबा, थांब, थांब, थांब.
हात खाली घ्या. अरे वा वा, छान बाळ.
जरा दोन धरला असता थोडा.
तिला माहितीच नसेल ना. अगं माझं चिकू. तिने गेल्या गेल्या लगेच कपडे.
हा.
पाणी पाहिजे.
आणि पाहिजे. ये, मी पाजते, ये तुला पाणी, ये.
हे काय इथं पाणी?
त्याच्यामध्ये केलं काय काढलं ती पण नाही.
ये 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 ग राणी.
झाले का?
अरे ये बाबा, त्याच्यावर न होईल चालू नाही तर.
खाजा चालू आहे.
आज नाही आले, आज काय भाऊबीज आहे आज.
आज ना ही बाटली बाळालाच द्या.
आज असू इथं कधी ग.
बाबा फोटो.
फोटो काढा कुठे जात.
बाबा काढा ओ काढा. आर्याने का कपडे चेंज केले आरू?
दिलंय.
किती छान.
केलं ना ओपन.
आपका हुकुम सर आंखों पे. हाँ. Good night, bye bye, good night everybody, good night.
सकाळी काय घालायचं?
तर आमच्या फॅमिली वॅकेशनचा आज पहिला दिवस होता जो आम्ही म्हैसूरमध्ये घालवला आणि उद्या आम्ही उटीसाठी निघणार आहोत. तर इथून पुढचे व्लॉग जे आहेत ना ते उटी, कुन्नूर असे तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.